आपल्या विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर आमरण उपोषण करण्यात येत आहे.
आपल्या विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेच्या जिल्हाध्यक्षा संजीवनी बारंगुळे, बार्शी पंचायत समितीचे माजी सदस्य संपतराव धेंडे, स्वप्नील चौधरी, दत्तात्रय घोडके, शंकर ढेकळे, विक्रम दहिटणकर, बाळासाहेब पांढरमिसे, लखन खांडेकर, सुशील बिरगे हे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहेत. याबाबत अधिक माहिती संपतराव धेंडे यांनी दिली.
आम्हाला आज जर दोन वाजेपर्यंत नाही जे आमच्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्हाला निर्णय दिला गेला तर आम्ही दोन वाजता सामुदायिक आत्मदहन करणार होतो. आता आम्ही त्यांना नियोजनाने कळवलं होतं, पण आम्हाला मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बोलावून घेऊन ते काय आम्ही आजच्या आज उद्या आम्हाला तुम्हाला निर्णय देतोय, आज तुम्ही काय आत्मदहन करू नका, आम्ही तुमच्या तक्रारीच्या अनुषंगानं जी काय असेल ती कारवाई आम्ही तुम्हाला उद्या अकराच्या तुम्हाला कारवाईचा आदेश देतो, त्याच्यानंतर पुन्हा मोर्चा काय असेल ते निर्णय घ्या. त्यामुळे आज आम्ही दोन वाजेपर्यंत आत्मदहन आम्ही आज ते कॅन्सल केलं. उद्या ज्यावेळेस आम्हाला आमचा आदेश येईल आमच्या तक्रारीप्रमाणे त्याप्रमाणे मोर्चात पुन्हा ते उपोषण सोडायचं नाही ते उद्या आम्ही ठरवणार आहोत.